तुमच्या आईला सोडून जाऊ नका.
नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये नंदिनी आणि मानिनी दोघेही किचनमध्ये असतात. आता नंदिनी नंदिनी किचनमध्ये आल्याबरोबर मानिनी म्हणतात की नंदिनी, अगं मला ना तुझ्याशी भे तुझ्याशी बोलायचंच होतं, कारण आज ना खूप असं ताक पडलेलं आहे, म्हटलं कढी बनवायची का? तू त्या दिवशी खूप खूपच छान कढी बनवली होती, तू आज बनवशील का? त्या खूप प्रेमाने तिच्याशी बोलत असतात. मग नंदिनी म्हणते की आई बनवेल ना, तुम्हाला आवडते ना, मग तर नक्कीच बनवेल, द्या मी बनवते. असं म्हणून आता ती कढी बनवण्याची तयारी करत असते. त्याच वेळेला मानिनी म्हणतात की नंदिनी, मला ना तुझं खूप कौतुक वाटतं गं, तू ते आनंद आश्रम सांभाळून घरातलं जे काही काम करते ना त्याचं खरंच मला खूप कौतुक वाटतं. मग आता त्या मानिनी पिहूबद्दल सांगू लागतात की मला ना नंदिनी त्या पिहूची खूप काळजी लागली आहे गं, एवढ्या लहान वयात ती काय इतकी भितरली ते समजत नाही आहे, नक्की तिला काय सांगायचं होतं ते पण ती सांगत नाही आहे. खूप वेळा विचारायचा प्रयत्न केला पण अगं कसं सांगू तुला, तिला काहीच म्हणजे सांगायचंच नाही आहे. मला खूप चिंता वाटते का नंदिनी, तू जाशील का जरा, तुझं काम झालं की तिच्या रूममध्ये तिला बघ ना जरा, तिच्या मनातलं काढ. तेव्हा नंदिनी म्हणते हो आई, हे काम तर मला लगेच जमतं, नाही म्हणजे आमच्या आनंद निवासमध्ये पण एक एन जी ओ होत्या, त्या लहान मुलांबद्दल असं सांगायचे आम्हाला, लहान मुलांना कसं मोटिवेट करायचं, त्यांना कसं प्रोत्साहन द्यायचं ह्याबद्दल मला चांगलंच माहिती आहे. मग आता मानिनी म्हणतात की नंदिनी, तू कसं सगळं हँडल करतेस गं, आनंद निवास, किचन, हा किचन आवरतेस, सगळी कामं अगदी बरोबर परफेक्ट करते आणि म्हणूनच मला ना तुझं खूप कौतुक वाटतं, खूपच जमतं बाई तुला, ग्रेट आहेस तू. त्यावर आता नंदिनी ही कढी बनवत असते तर मानिनी तिथे टेबलवर येऊन बसतात. मग आता आजच आपले आपण केस जिंकलो आहेत आणि म्हणूनच त्यांना ती फाईल बघायची असते. तर सविताला आवाज देतात आणि म्हणतात की आता माझी सून काम करत आहे तेव्हा तू माझं एक काम कर, रूममध्ये जा आणि ते केसचे फाईल इथे घेऊन ये. आणि नेमकं असं झालेलं असतं की नंदिनीने केसची फाईल वाचता वाचता ते पेपर्स डिवोर्स पेपरच्याच पेपरवरती ठेवून दिलेले असतात. आता सविताला काय माहिती नसतं, ती रूममध्ये जाते आणि पूर्णच्या पूर्ण फाईल उचलून मानिनीच्या हातावर ठेवते. तर इकडे आता नंदिनी कढीला फोडणी देते आणि घरात पूर्ण ठसका झालेला असतो, कारण त्यांचा एक्झॉस्ट फॅन पण खराब झालेला आहे. त्यामुळे अख्ख्या फोडणीचा घरभर असा तिखट पूर्ण असा स्मेल पसरतो आणि मानिनीला ठसका येऊ लागतो. आता मानिनीच्या हातामध्ये आधी ते केसचे पेपर असतात आणि खालीच डिवोर्स पेपर असतात. मानिनी आता ते बघणारच असते, पण इतका ठसका होतो की मानिनीच्या हातून ते डॉक्युमेंट सगळे असे खालीच प पडतात. आणि त्याच वेळेला जीवा तिथे येतो आणि जीवाचं अचानक त्या डिवोर्स पेपरकडे लक्ष जातं.
म्हणून आता तो ते उचलतो आणि पाहू लागतो, तर त्याला धक्काच बसतो. आता त्याचा इथे गैरसमज होतो. त्याला असं वाटतं की हे डिवोर्स पेपर नंदिनीने मुद्दामूनच आईच्या हातात दिले असतील, कारण आईला तिला हे डिवोर्स घेतो हे सांगायचं आहे सत्य, आणि म्हणूनच तिने डायरेक्ट डिवोर्स पेपरच दाखवायचं ठरवलं असेल. पण नाही, मला असं नाही करायचे, मला माझ्या आईला असं धक्का द्यायचाच नाही, आज तरी नकोच. माझं मन मला सांगते की आज आईला पेपर नाही दाखवायचे, म्हणून तो ते लपवतो आणि बाकीचे सगळे पेपर उचलून मानिनीच्या हातावर ठेवतो. आणि आता मानिनी जीवाला आवाज देते तर तो खूपच घाईत आता मानिनीला म्हणतो की आई मी आलोच ग रूममधून, माझं एक काम आहे. तेव्हा मानिनी पटकन म्हणतात काय रे जीवा, तू आत्ताच आलास ना रूममधून, मग लगेच का रूममध्ये जायचंय? त्यावर जीवा म्हणतो की नाही, मला एक काम आठवलं, आलोच मी लगेच. असं म्हणून तो पटकन ते डिवोर्स पेपरचे पेपर फाईल घेतो आणि रूममध्ये निघून जातो. इकडे आता नंदिनी मानिनीजवळ येते आणि म्हणते की आई खूप ठसका झाला ना? नाही, मी आता लवकरच एक्झॉस्ट फॅन रिपेअर करायचं बघते, तुम्हाला खूपच त्रास झाला आई माझ्यामुळे. त्यावर मानिनी म्हणतात अगं चालू दे, चालायचंच असं, आता फोडणी दिली मग फोडणी नको म्हणून जेवायचं राहिलं का? मग आता आई तुम्ही हे पेपर बघताय का? आणि नंदिनीला समजलेलं असतं की जीवाच्या हातात काहीतरी आहे आणि मग तिलाही धक्काच बसतो. ती विचार करते की म्हणजे आईंच्या हाती हे डिवोर्स पेपर आले होते. ती पण खूपच घाबरलेली असते. आणि मग दुसरीकडे पार्थ हा रूममध्ये असतो. आता हा पार्थ आज प्रत्येक वस्तू बघत असतो, कारण त्याला काव्याची आठवण येत असते. जेव्हा त्यांचं फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरी झाली तेव्हा पार्थने काव्याला एक परफ्यूम दिलेला असतो. मग त्यानंतर तिची ती नाईट क्रीम, त्यानंतर टेबलावरच्या त्या सगळ्या वस्तू, तिच्या अभ्यासाचं सामान, हे सगळं बघून आता पार्थ विचार करतो की काव्या ह्या रूममध्ये नाही आहे, पण मला तिचाच का सारखा भास होतोय, हे असं नाही व्हायला पाहिजे, कारण आमचा सहा महिन्यांनी डिवोर्स होणार आहे ना, आणि जी मुलगी माझ्या आयुष्यातून निघून जाणार आहे तिचा मी इतका काय विचार करतोय, ती नाही आहे तर माझं मन असं विचलित का होतंय, हे असं नाही व्हायला पाहिजे. आज तर काव्या पण घरी नाही आहे आणि मग तरीसुद्धा मला तिची इतकी आठवण नाही यायला पाहिजे. आता मी काय करतो, काव्या घरी नाही आहे तर हीच उत्तम संधी आहे आईला सगळं काही सांगून टाकायची. मी ना आज आईला सांगूनच येतो की आमचा डिवोर्स होणार आहे, कधी ना कधी कळणारच आहे ना, आणि आज तर चांगली संधी आहे, मी जातोच आता आईकडे. असं म्हणून तो हॉलमध्ये येतो आणि लगेच तो बोलू लागतो उभं राहूनच. तेव्हा मानिनी म्हणतात की पार्थ अरे काय झालं? पार्थ म्हणतो की आई मला तुझ्याशी आज खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मग मानिनी म्हणतात काय रे, आज आईबरोबर बोलायला तुला चांगलाच वेळ मिळाला वाटतं, आज ऑफिसचं काम नाही आहे का? मग आता पार्थ म्हणतो की नाही आई, मी आज वर्क फ्रॉम होम करायचं ठरवलं आहे, मी आत्ता साहेबांशी बोलणं केलं, ते बोलले ठीक आहे, म्हणूनच मला तुझ्याशी बोलायचं आहे. मग मानिनी म्हणतात की अरे किती वरती बघायला लावतोयस तू मला, जरा बाजूला येऊन बस आणि बोल ना, माझी मान दुखायला लागली पार्थ तुझ्याकडे बघून बघून. मग आता पार्थ चेअर ओढतो आणि चेअरवर बसतो. मग मानिनी म्हणतात काय रे पार्थ, तुला चहा वगैरे हवा आहे का? पार्थ म्हणतो नाही गाई. मग पुन्हा मानिनी म्हणतात की अच्छा तुझं डाएट चालू आहे बरोबर ना, शुगर फ्री, मग तुला तो डाएटचा चिवडा मी बनवला आहे तो देऊ का जरा? पार्थ म्हणतो की आई तो चिवडा फेक तिकडेच. आता मानिनी म्हणतात की काय रे पार्थ, असं का बोललास तू? तुला खायचं नसेल तर नाही म्हण, पण असं अन्नावर का राग काढतोय? नक्की तुला काय सांगायचं आहे? मग आता पार्थ म्हणतो की काव्याबद्दल. असं म्हटल्यावर मानिनी पुन्हा आता त्याला चिडवतात, हां हां बरोबर, तुझी बायको नाही आहे म्हणून तुला तुझ्या बायकोशिवाय करमत नाही आहे का? आठवण येते का? नाही लास्ट टाईम तू गेला होतास तिकडे डिलिव्हरी बॉय म्हणून, मग आता दुसरा काही रोल बनवून जायचा विचार आहे की काय? नाही मला तर आनंदच आहे, मग जाऊ शकतोस तू पार्थ. आता पार्थला खूपच राग येतो, तो म्हणतो की आई मला बोलू देशील का जरा? मला तुला वेगळ्या म विषयावर बोलायचं असताना तू पुढेच बोलणार आहेस का माझ्या? मग आता मानिनी म्हणतात की बरं बरं सॉरी, चुकला माझा पार्थ, चिडू नकोस ना बाळा, बरं बोल आता काय बोलायचं आहे तुला? आता पार्थ तिकडे तिकडे बघतो आणि त्याला अनकम्फर्टेबल वाटतं. तो म्हणतो आई मला ना ज्या विषयावर बोलायचं आहे ना ते खूप पर्सनल आहे माझं, तू एक काम करतेस का माझ्या रूममध्ये ये ना जरा, आपण तिथेच बोलू, कारण माझी जी गोष्ट तुला सांगायची आहे ना ती मला इतरांना नाही ऐकवायची, तुलाच फक्त सांगायची. मग मानिनी म्हणतात असं आहे का, बरं ठीक आहे मी येते तुझ्या रूममध्ये. मग आता पार्थ पुढे निघून जातो आणि आता रम्या त्याच्या मागावरच असते. रम्याला थोडीफार चुटपुट लागते की हा मानिनीला का बोलवत होता रूममध्ये, याला काय बोलायचं असेल, आता मी सुद्धा जातेच याच्या रूम बाहेर ऐकायला. मग आता मानिनी पार्थच्या रूममध्ये येतात. ते आल्याबरोबर इकडे तिकडे पाहू लागतात आणि मग आता पार्थ म्हणतो की आलीस फायनली आई तू, आता बस आणि मला निवांत तुझ्याशी बोलायचे. मग आता मानिनी म्हणतात की बरं बोल बाबा, काय बोलायचे तुला बोल. आता मानिनी आणि पार्थ दोघंही बोलायला लागतात. मग आता पार्थ म्हणतो की आई मला तुझ्या तुला ज्या विषयाबद्दल बोलायचं आहे ना तो जरा वेगळा विषय आहे, माझ्या आयुष्याचा विषय आहे तो, आणि मेन म्हणजे काव्याबद्दल आहे. आता ती काव्य इथे नाही आहे ना, म्हणूनच मी ठरवलं की तुला सगळं काही सांगायचं. तर रम्या आता आलेली असते आणि रम्याने हा शब्द ऐकल्यावर तिला समजतं की पार्थ आज त्यांच्या दोघांच्या डिवोर्सबद्दल बोलायला मानिनीशी आलेला आहे. आणि ती म्हणते की बापरे, इतक्या लवकर ही डिवोर्सची गोष्ट हा पार्थ मानिनीला का सांगतोय, हे असं नाही व्हायला पाहिजे, काय करू मी, कसं थांबवू ह्या पार्थला. ते आता काहीतरी प्लॅन करण्याच्या मागे असते, कारण तिला वाटतच नाही आहे की पार्थने हे डिवोर्सचं सत्य मानिनीला सांगावं, कारण तिच्या मनात वेगळाच प्लॅन असतो. हळूहळू गोष्टी पुढे यायला पाहिजे असं तिला मनापासून वाटत असतं आणि म्हणूनच ती म्हणते की नाही, इतक्या लवकर तरी पार्थने काव्याची गोष्ट मानिनीला सांगूच नये, आता मलाच काहीतरी करावं लागेल असं म्हणून आता ती जोरात ओरडते आणि खाली पडते. आणि मग आता मानिनी म्हणतात की अरे बापरे, रम्याला काय झालं, रम्याचा आवाज येतोय, म्हणून त्या उठून बाहेर येतात आणि त्यांच्या मागे पार्थ पण येतो. आता रम्याला असं पडलेलं पाहून मानिनी म्हणतात काय गं रम्या, तू कशी काय पडलीस आणि इथे काय करतेस? मग पार्थ पण म्हणतो की रम्या काय गं, तू माझ्या रूमच्या बाहेर येऊन पडलीयस, काय झालं तुला, तू इथे काय करत होतीस? तेव्हा रम्या म्हणते की अरे पार्थ, मला अचानक मीटिंगचं आठवलं आणि त्याच्या डीलबद्दल मी तुझ्याशी बोलायला आली होती महत्त्वाचं.
पण अचानक मी आली आणि माझ्या पायच लचकला. हे बघ ना किती मुरगळलं, खूप दुखतंय रे, खूप त्रास होतोय मला. मग मानिनी म्हणतात की काय गं रम्या, तू आणि त्या वसू आत्या, तुम्हाला नेहमी पडायचंच माहिती असतं का, नेहमीच पडतात तुम्ही, असं टोमणा मारतात. तेव्हा रम्या म्हणते की प्लीज मला खूप दुखतंय, माझ्या पायाला खूप लागलंय, मला उचला, असं म्हणून ते एकदम ड्रामा करत असते. आणि मानिनीला असं वाटतं की तिला खरोखर लागले. ते म्हणतात की पार्थ अरे बघ रे हिला जरा उचल. आता पार्थ तिला उचलतो आणि रूममध्ये घेऊन येतो आणि ती अशी ओरडत असते, इतक्या तिला वेदना होत असतात. हे पाहून आज पार्थला खूपच तिची कीव येते आणि मग पार्थ तिचा पाय असं चोळून देत असतो. आता हे पाहून रम्या मात्र खूप खुश होते, कारण मानिनी निघून गेलेले असतात आणि हा पार्थ तिची सेवा करत असतो. आता रम्या म्हणते की बापरे, एखादं कडक व्रत करून सुद्धा असं सुख मला मिळणार नाही, ते सुख आज पार्थ मला देतोय. म्हणजे अजून तर काही गोष्टी घडायच्या आहेत, पण हा माझी किती केअर करतोय ना करतोय ना आणि खरंच मला असं वाटतं की हीच सेवा आणि हीच केअर मला त्यानं लाईफ टाईम करावी अशी खूप इच्छा आहे. पार्थला मिळवण्यासाठी मला खूप प्रयत्न करायचे आहेत अजून, आणि असंही काव्याचा आणि त्याचा डिवोर्स होणार आहे, मग तर माझाच नंबर आहे आणि मग पार्थ लवकरच असा क्षण आपण एकाच रूममध्ये बसवलेला येणार आहे असं ती आता अनुभवत असते. आणि तिला खरोखर आता स्वप्न पडायला लागतात की पार्थ माझा झालेला आहे. तर पार्थ म्हणतो की रम्या आता कसं वाटते तुला पायाला, आता थोडं ठीक वाटते का, मी चोळून दिला ना तुझा पाय? रम्या म्हणते की खूप भारी वाटते मला, खूप छान वाटलं, माझा पाय बरा झाला पार्थ. तेव्हा पार्थ पण तिच्याकडेच बघू लागतो आणि पार्थ तिला म्हणतो की काय का रम्या, तू माझ्या रूम बाहेर पडली, असं काय अर्जंट काम होतं तुझं? तेव्हा मात्र तिचं काहीच काम नसतं. पण आता ती म्हणते की होतं माझं काम पार्थ, पण माझा पाय लचकला, मग मी काय करणार होते. दुसरीकडे जीवा आणि नंदिनी रूममध्ये असतात आणि जीवाने खूप पसारा घालून ठेवलेला असतो. तर नंदिनी त्याला म्हणते की हे काय सगळा पसारा करून बाजूला होतात, खिशात हात घालायचा आणि इकडून तिकडे फिरायचं, असं कुठे लिहून ठेवलं का पुरुषांनी कामं करायची नसतात? तुम्हाला काय होतं कामं करायला? त्यावर जीवा चिडतो आणि म्हणतो की काय करा नंदिनी, मी खिशात हात घालून फिरतो का फक्त? नाही म्हणजे मी काही करतच नाही का? मग त्या दिवशी तुम्हाला ऑमलेट कोणी बनवलं होतं? रिक्षावाला बनवून तुम्हाला ऑफिसमध्ये कोणी सोडलं होतं? जिमला न जाता बाईकवरती तुम्हाला कोणी सोडलं होतं? असं प्रत्येक आठवून देत असतो तिला कोणतं कोणतं काम त्याने केलेलं असतं ते. आणि मग नंदिनी म्हणते हो का, ती काय तुमची ती लँग्वेज नाही हाय काय ते रिक्षामध्ये काय तो ड्रामा, काय ती भाषा मला बिलकुल पटलेला नाही हं तुमचा तो ड्रामा. जीवा म्हणतो की तुला भाषा नाही समजली, पण माझ्या भावना तरी समजून घ्यायच्या होत्या ना. मग आता नंदिनी म्हणते की कसल्या भावना, अहो काय बोलताय तुम्ही, हा पसारा आवरा अगोदर, सगळा पसारा घालतात आणि बाजूला होऊन जातात. आता खूपच चिडून नंदिनीसुद्धा बोलत असते. तर जीवा म्हणतो की म्हणजे मी आत्तापर्यंत तुमच्याशी जे काही वागलो त्यात फक्त तुम्हाला माझा रागच दिसतो ना, मी किती चांगलं वागतो ते नाही दिसत. तेव्हा नंदिनी म्हणते की काय संबंध, आतापर्यंत तुम्ही माझ्यावर फक्त रागवत आलात आणि माझा अपमान करत आलायत आणि हा पसारा करायचा आणि मग मी आवरत आली, बाकी काही केलेलं नाही आहे तुम्ही.
आणि मग आता त्या दोघांचे असं भांडण चालू असतं. तर बाहेरून अचानक आवाज येतो, डिवोर्स, आपल्या मुलांचं डिवोर्स होतंय. आता हे सत्य मानिनी बोललेले असतात आणि काव्य नेमकी घरात आलेली असते. तर नंदिनी आणि जीवा त्यांचे ते शब्द ऐकून लगेच हॉलमध्ये येतात. आता मानिनी इकडे खूप रडत असतात. त्या म्हणतात की एवढी मोठी गोष्ट आपल्या मुलाने आपल्यापासून लपवून ठेवली. आणि हे विक्रम मानिनीला सांगत असतात की शांत हो, जास्त त्रास करून घेऊ नकोस. मग आता पार्थ, नंदिनी, काव्य आणि जीवा मानिनी आणि विक्रमचंच बोलणं ऐकू लागतात. तर प्रेक्षकांनो, पुढच्या प्रोमोमध्ये आपण असं बघितलंय की मानिनीची तब्येत सिरियस झालेली आहे आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. पण इकडे आता विक्रम खूपच चिडलेले आहे दोनही मुलांवरती आणि ते म्हणतात की लग्नानंतर प्रेम होतं, डिवोर्स नाही, आणि झालेच जर वाद तर ते मिटवायचे असतात, अशी कोर्टाची पायरी कोणी चढत नसतं. तुम्हाला काय समजतात काय स्वतःला? घरात एवढी मोठी गोष्ट होत होती आणि आम्हाला त्याचा गाडी मात्र तुम्ही तपाससुद्धा लागू दिला नाही. ते आता खूप बडबड करू लागतात आणि याचं पार्थ आणि जीवा दोघांकडे उत्तर नसतं. आणि विक्रम मात्र मानिनीची खूप काळजी करू लागतात, कारण ते हॉस्पिटलमध्ये असतात आणि इकडे घरात भांडण चालू असतं. तर प्रेक्षकांना, पुढे काय काय होणार आहे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला असेच डेलीचे रिव्ह्यू पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. म्हणजे डेलीचे रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन आलं की लगेच तुम्हाला पाहताही येईल ते रिव्ह्यू. मग आज आपण इथेच थांबूया, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.